नमस्कार, बागलाण वृत्तांतची टीम बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी दसवेल या गावामध्ये आलेलो आहोत. जवळपास सतरा उमेदवार रिंगणात आहेत. प्रत्येकाला वाटतं विजय माझा निश्चित आहे, परंतु बागलाण मतदारसंघातील मतदारांच्या मनातला कौल काय आहे, त्यांची कुठल्या उमेदवाराला पसंती आहे, याचे ग्राउंड रिपोर्ट आपण जाणून घेण्यासाठी बागलाण मतदारसंघातला दौरा करत आहोत. असेच कौल आपण जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. जवळपास दोन लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी मतदार ह्या बागलाण मतदारसंघामध्ये सतरा उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. कोणाला आहे पसंती जाणून घेऊया दसवेल गावातील मतदार राजांचा कौल.
दसवेल.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून तेवीस तारखेला कोणाचा गुलाल उडेल?
भाजपचं.
काय कारण? काही कामं केलीत गावात?
कामं केलेले, भरपूर कामं केले आहेत. आमच्या परिसरातला माणूस आहे ना, परिसरातला माणूस आहे आमचा.
काय काम केलंय? पण विकास कामं केलीत का?
मग विकास कामं केले आहेत ना, रस्त्याचे कामं केलेले आहेत, पाण्याचे कामं केलेले आहेत, आरोग्य सगळं व्यवस्थित केलेले.
कुठली काम केलंय? ह्यापूर्वी पण काही माजी आमदार होऊन गेले, त्यांनी त्यांच्या काळ्या काळात काही कामं केली होती?
त्यांनी बी केलेले आहेत ना, मग त्यांनी बी कामं केलेले आहेत.
मग तुमची पसंती कोणाला?
भाजपला.
इथे आणखीन ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत, त्यांचा कौल जाणून घेणार आहोत.
हो
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा असेल?
नाही, दिलीप मंगळू बोरसे येतील, कारण की कामं भरपूर केलेले आहेत.
काय कारण?
फक्त त्यांच्या कामाची एकच कमतरता आहे की बागलाण तालुका मागच्या वर्षी दुष्काळ जाहीर केला आणि बाकीचे इतर तालुके जसे जाहीर केले झालेत तसं बागलाण तालुका ही एक सर्वात मोठी उणीव आहे त्यांची. आणि बाकीचे आत्ता सध्या स्थितीला कामं वगैरे व्यवस्थित आहेत, तसं काही अडचण नाही त्यांना, आरामशीर निघून येतील.
आणि मागे पण काही आमदार होऊन गेले, तुम्ही एवढ्या पंचवार्षिक बघितल्या, आमदार निवडून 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 पण दिलेले असणार, त्यांनी त्यांच्या काळात काही कामं केली होती का?
नाही, त्यांची त्यांनी केलेलं आहे चांगल्या प्रकारे, पण जेवढे तेवढ्या एवढे नव्हते ना. सत्ता ज्याच्या हातात असते वरून खालून तोपर्यंत त्यांना ग्रँट मिळत असते आणि सत्ताधारी पक्षाचा मोठा फरक पडतो.
वाटतं का जर समजा बोरसे साहेब पुन्हा आमदार झाले तर ते विकासाचा अजेंडा राबवतील?
हो, आरामशीर अजेंडा आरामशीर हे करतील ते.
दादा, आपलं गाव काय वाटतं, कोण बनेल आमदार यावेळेस?
दसवेल. यावेळेस दिलीप बोरसे बनतील.
काय कारण?
त्यांनी कामं खूप केलेली आहेत.
काय काम केलंय?
त्यांनी रस्त्याचे काम केली, काही बेघरांची कामं केलेली आहेत. फक्त एक जरा मागच्या वर्षी दुष्काळ जाहीर झाला नाही, यावर्षीसुद्धा थोडा दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कारण आती इथं खूप पाऊस पडला यावर्षी.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून जर ते निवडून आले परत?
निवडून आलं काही कामं जे त्यांनी जे केलेले आहे तसं काम पुढेही केलं पाहिजे.
वाटतं ते निवडून आल्यावर त्यांचा असाच कामांचा अजेंडा सुरू ठेवतील?
राहतील राहतील राहतील.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
ते काय सांगता येणार नाही.
कमळ का तुतारी?
कमळ.
कमळ. तुमच्या बा- गावात काही विकासाचे कामं केलीत का कमळवाल्यांनी?
हा चालू आहेत आता.
गाव कोणतं?
दसवेल.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कामं भरपूर केले त्यांनी.
काय काम केलंय?
भरपूर रस्ते वगैरे, पांद्यांचे रस्ते, कॉन्क्रिटीकरण.
त्यांच्या अशा कामांवर तुम्ही खुश आहात?
मग आनंदी आहे ना.
वाटत नाही की नवीन चेहऱ्याला संधी दिली तर तोही विकास कामाचा अजेंडा राबू शकतो?
नाही, दिलीप मंगळू शिवाय नाहीच कोणी.
पिंपळकोठा.
काय वाटतं कोण बनेल आमदार?
बोरसे.
काय कारण?
त्यांनी विकास कामं केले ना हो.
मागे पण माझे आमदार होऊन गेले, त्यांनी काही विकास कामं त्यांच्या कारकिर्दीत केली होती?
पूर्ण पूर्ण कारकिर्दीत विकास कामं केली.
कोणी केली होती?
बोरसेने.
माजी आमदारांनी केलं होतं का त्यांच्या काळात? माजी आमदार जेव्हा अ, खूप आमदार होऊन गेले, तुम्ही दोन तीन अ, पंचवार्षिक बघितले असतील त्या मागच्या आमदारांच्या काळात.
नाही, त्यांचे त्यांनी काहीच केलेलं नाही.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
कमळला.
दादा, आपलं गाव?
दसवेल.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस आमदार बागलाणचा?
दिलीप मंगळू.
काय कारण?
हा, त्यांनी कामं बी केलं आहेत ना.
काय काम केलंय त्यांनी असं?
सडक काही हे रोजगार हमी काही असं.
वाटतं का ते पुन्हा आमदार झाले तर ते विकास करतील गा भागाचा, गावाचा?
करतील ना, त्यांनी केलं असेल म्हणून ते निवडून येतील ना असं.
मागे पण काही आमदार होऊन गेले, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केली होती?
त्यांनी केलं होतं, बाकींनी बी थोडं थोडं केलं होतं.
तुमच्या का एवढ्या बघण्यात आले असतील आमदार, खूप आमदार बघितले असतील तुम्ही, मग सर्वात जास्त विकास कुठल्या आमदारांच्या काळात झाला?
त्यांनी केलं आपला या दिलीप मंगळू.
दादा नमस्ते, गाव कोणतं आपलं?
पिंपळकोठं.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
आमदार आपल्या विकासाला मतदान आहे आता.
विकास कोणी केलाय मग?
दिलीप मंगळू बोरसे.
मागे पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांच्याही काळा कारकिर्दीत काही विकासाचे कामं झाले असतील?
हा, भरपूर कामं झाले.
मग तुमची पसंती कोणाला?
दिलीप मंगळू बोरसेला.
आमदारांमध्ये सर्वात जास्त अ, विकासाची कामं करणारा आमदार कोण?
दिलीप मंगळू बोरसे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आपलं गाव कुठलं?
दसवेल.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
बोरसे साहेब.
काय कारण?
त्यांनी भरपूर कामं केले आमच्याकडं. रस्त्यांचं काम केलं, गल्ली आपल्या गावाचा काही विकास केला, पाण्याची टाकी आणली, भरपूर कामं केली आमच्याकडे त्यांनी.
मागे पण काही आमदार होऊन गेले, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केले असतील ना विकासाची?
त्यांच्यापेक्षा यांनी जास्त भारी काम केलेलं आहे. बोरसे साहेबांनी आम्हाला कधीच नाराज केलं नाही. त्यांच्याकडे गेलं तर प्रतिसाद भेटतो, सगळ्या वस्तू सगळ्या व्यवस्थित भेटतं आम्हाला.
आता आपण काही नवीन चेहरे आहेत, काही नवीन उमेदवार आहेत, जवळपास सतरा उमेदवार आहेत, मग तुमची पसंती कोणाला?
आमची पसंती बोरसे साहेबांनाच आहे.
आपण या ठिकाणी दादांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, कोण बनेल आमदार?
ते बोरसे साहेबच बनतील.
काय कारण
साहेबांनी बहुत का बरेच काम केलेले आहेत. इकडं जवळचा एक पवननगरचा एक रस्ता आहे, तो त्यांचं आयुष्य गेलं होतं पण होणार नव्हतं, पण दादांच्या प्रयत्नांनी ते झाला बा, तो पूर्ण झाला काम. गावात पण बरेच कामं झालेले आहेत. याचं आपलं आपलं याचं गल्लींचं काम झालेले आहे, परत हे संडासींचं काम झालेलं आहे, बरंच काम आलं दादांच्या प्रयत्नांनी, साहेबांच्या प्रयत्नांनी.
वाटतं ते पुन्हा आमदार झाले तर ते विकासाचा अजेंडा असा चालू ठेवतील? कारण काय होतं, बऱ्याचदा आमदार आपले आश्वासनं देतात किंवा कामं दाखवतात, परंतु मग निवडून आल्यानंतर पाठ फिरवतात. पण मग हे जे काय आहेत बोरसे साहेब, ते निवडून आल्यानंतर त्यांचा विकासाचा अजेंडा असा सुरू ठेवतील?
हो, त्यांचा कार्यक्रम म्हणजे याचा विकासाचा कार्यक्रम असा चाललेला आणि प्रयत्न म्हणजे असा की ते जर यावेळेस निवडले तर त्यांना मंत्रिपदाची पण आपल्याला ऑफर आहे असं आम वाटतं बा.
पण दसवेल गावातील तरुणांचा आपण कौल जाणून घेणार आहोत. तिथे आपल्याला तरुण भेटले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्या कार्यकर्त्यांना फटाके फोडण्याची यावेळेस बागलाणकर संधी देतील?
माझ्या मते तर भारतीय जनता पार्टीलाच आम्हाला संधी द्यायची आहे, कारण की बोरसे साहेबांचं काम चांगलं आहे. आमच्या गावात बऱ्यापैकी चांगलं आपलं स्मशानभूमीचा एक शेड असेल किंवा गावात कॉन्क्रिटीकरण असेल किंवा पाण्याच्या टाकीचं काम असेल, चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहेत आणि जनसामान्यांमध्ये बसणारा माणूस आहे, चांगला माणूस आहे, त्याच्यामुळे बोरसे साहेबांकडे आमचा तर कल जास्त आहे.
पण मागे पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केली असतील.
हा, कामं झालेले आहेत, पण ते कामं अतिशय निकृष्ट दर्जाचे कामं आहेत ते, आणि त्याच्यामुळे मग यावेळेस बोरसे साहेबांना परत संधी देऊन आणि आम्हाला त्यांना मंत्रिपद कसं मिळेल हे आमची आशा आहे.
परंतु असं पण असताना विकासाचा अजेंडा राबवला जातो आणि नंतर निवडणूक जिंकली जाते, परंतु मग तो विकासाचा अजेंडा बोरसे साहेब सुरू ठेवतील?
हो, सुरू ठेवतील नक्कीच, आम्हाला अपेक्षा आहे, कारण कामं या पंचवार्षिकला चांगल्या पद्धतीचे केलेले आहेत आणि अजून बी काही आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत, तर ते कामं बी पूर्ण होतील जर ते आमदार म्हणून निवडून आले तर, अशी आम्हाला सर्व दशवेलवासियांना अपेक्षा आहे.
युवक म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आमच्या गावात अजून रस्त्यांचे कामं बाकी आहेत किंवा गटारींचे कामं बाकी आहेत, स्वच्छतागृह बांधायचे आहेत किंवा असे शिक्षण संदर्भात वैद्यकीय आरोग्य, आता आमच्या गावात सरकारी दवाखाना आहे तिथं व्यवस्था चांगली झाली पाहिजे, पशुवैद्यकीय दवाखाना आहे ती पण व्यवस्था चांगली झाली पाहिजे, असे बरेच कामं आहेत की ते येणाऱ्या काळात करायला पाहिजेत.
आता दसवेल गावातील आदिवासी वस्तीत पोहोचलेलो आहोत. येथील जनतेचा कौल आपण जाणून घेणार आहोत. काय त्यांच्या मनामध्ये, कोणाला आहे त्यांची पसंती, कोण होणार बागलाणचा आमदार? या ठिकाणी कुटुंब आहे, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, बागलाणचा आमदार कोण बनेल?
माननीय दिलीप बोरसे साहेब.
त्यांनी विकास कामं केली तुमच्या गावात?
हो, भरपूर.
काय काम केले?
आदिवासी वस्तीमध्ये गटार दिलेले, रस्ता दिलेला आहे, परत आमच्या शिवार बांधी केलेली आहे.
यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले असतील ना, त्यांनी आपल्या वस्तीत काही कामं केली?
नाही, काही नाही काम केले.
मग कोणी काम केले?
मान्य दिलीप बोरसे साहेबांनी.
ताई, काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार बनेल यावेळेस?
दिलीप बोरसे साहेबच बनतील.
महिलांना ज्या काही मूलभूत गरजा असतात त्याच्यातल्या काही विकास कामं आमदार साहेबांनी केलीत का?
हो, केले.
तुम्हाला लाभ मिळतो का योजनेचा? कुठला लाभ घेता तुम्ही? एस टीचा अर्धा तिकीट प्रवास आहे, लाडकी बहीण योजना आहे, मोफत रेशन आहे, कुठले लाभ घेतात तुम्ही?
सर्वेच ना, सर्व भेटतात आम्हाला लाभ.
हे लाभ घेऊन तुम्ही समाधानी आहात?
हो.
दिलीप बोरसे.
कामं केलेत त्यांनी तुमच्या गावात?
हो.
तुम्ही घेतात का लाभ शासनाने दिलेल्या योजनांचा? कुठल्या कुठल्या याचा घेतात?
रेशन रेशन दुकानातून, लाडकी बहीण योजना.
समाधानी आहात याच्यावर?
हो.
वाटते हे सरकार निवडून आल्यानंतर ही योजना चालू ठेवेल?
हा.
ठिकाणी काही मंडळी आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार. काय वाटतं, कोण बनेल बागलाणचा आमदार यावेळेस?
दिलीप बोरसे.
कामं केली त्यांनी गावात?
भरपूर कामं केले.
काय काम केलंय?
ग टाकी बांधली, गटरी बांधल्या, घरं बांधले, गंज काम केलं आहे त्यांनी.
मग काय वाटतं, ते पुन्हा आमदार जर झाले तर ते विकासाचे कामं करतील का?
करील ना.
आपल्या ह्या वस्तीमध्ये जे काय मागे काही आमदार होऊन गेले त्यांनी आपल्या वस्तीमध्ये काही कामं केली होती का यापूर्वी?
काहीच नाही हो, इथं कोणी येत नाही, काय काम करणार ते.
मग कामं कोण करतंय?
दिलीप बोरसे.
अच्छा, काय वाटतं दादा तुम्हाला?
तेच खरं आहे.
काय खरं आहे पण
ते मला नाही सांग ते मला नाही, दिलीप बोरसेच बनणार.
आमदार कोण बनेल यावेळेस? बनणार. कामं करतात ते विकासाचे
हा, करतात. भरपूर कामं केले आहेत त्यांनी.
आहेत, तेही या ठिकाणी आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, कोण मारेल बाजी यावेळेस आमदारकीची?
हा, दिलीप बोरसेच बाजी मारणार आता या वर्षीला आमच्या गावात, कारण की मतदानच त्याला पडणार आहे ना.
काय कारण?
काय की भरपूर कामं केले त्यां.
काय काम केलंय त्यांनी असं?
आता आमचं काही मैत झाली तरी येतात इथं, काही काही परेशानी असू द्या, इथं इथं येतात ते. आता आम्ही नुसता फोन जर केला ना तरी धावत येतात ते. दुसरा दुसरा आता याच्या अगोदर पाच वर्षे दुसरा होता, एका दिवशी सुद्धा फिरून आला नाही इथं. हे तरी आमचं आम आम्हाला काहीतरी त्यांच्या बहुमताने आम्हाला सहाय्य आहे.
बोरसे साहेब जे आहेत ते परत आमदार झाले तर ते विकासाचं कामं करतील गावात?
हो, कामं करतील.
त्यांचा जनसंपर्क असाच राहील निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर असंच राहील. आ कधीही गेलो आम्ही तिथं तरी राम राम श्याम श्याम होतं आमचं, त्याच्यामुळं आम्हाला त्याची आ अभिनंदन आहे. कसं
दादा, हे जे लाडकी बहीण योजना चालू आहे, बरोबर आहे, महिलांना लाभ मिळतो, अर्धा तिकीट बसचा जो काही सवलत आहे त्याच्यात लाभ मिळतो, तर महिलांमध्ये काय वातावरण आहे, काय वाटतं की महिलांचं मतदान कोणाला जाऊ शकतं?
आता ते महिलांना महिलांना आता ते महिलांचं काय आपण बघू शकत नाही. आणि परत ते ते दिलीप बोरसेच चांगला आहे असा आम्हाला अंदाज आहे.
वाटतं का या योजना चालू ठेवेल सरकार?
ते काय सांगता येणार नाही. आता सरकार आहे ते बंद बी करून देणार नाही बी करणार, आता आपण कसं काय सांगता येणार आहे.
तुमचं गाव कुठलं?
दसवेल.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा निवडून येऊ शकतो?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
त्यांनी बरेचसे कामं केले आमचे
काय काम केलंय?
रस्त्यांचे,
अजून काही?
अशा अडीअडचणीचे भरपूर काम केलेले त्यांनी.
गावाचा विकास कसा असला पाहिजे, गावाचा विकास कोणी केलेला आहे आणि ह्यापूर्वी पण आमदार होऊन गेले, तर विकासाची जी काही तुम्ही म्हणतात गावात विकास झाला, तर नेमका कुठल्या आमदाराने केला आहे?
बऱ्याच वेळेस आहे ना बोरसे साहेबांनी हे विकास केलेला आहे, पण तो तो कळून त्यांना लोकांना आला नाही.
वाटतं ते आमदार झाल्यानंतर विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
हो, शंभर टक्के.
च्या मतदार राजांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय कोणाला बी हे करा, पण मतदान करा. तुम तुमचं मतदान वाया जाऊ देऊ नका. आपलं जे उन्नती आहे ते मतदान केल्याशिवाय होणार नाही. अधिकार आहे आपला, तो तो बजावला पाहिजे लोकशाहीचा. लोकशाही बळकट होईल त्या त्याच्याने.
ज्येष्ठ आहेत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेऊ. काय वाटतं बाबा, ज्येष्ठांचा वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी यावेळेस? कमळ की तुतारी?
कमळ.
विकास केलाय कमळने?
मग रस्ते काढले, मी पंचायतीचंच आहे ना, मला माहिती आहे ना. रस्ते काढले, पाणीचं केलं, इकडे हे कृषी सगळं कामं केले, रस्ते पण काढले. ते पवननगरचा रस्ता काढला, हा रस्ता काढला, तुंगन दसवेल.
त्यांच्या कामावर तुम्ही खुश आहात?
वा.
आणि आजींचा कौल जाणू. काय वाटतस, कोण बनी या टाइमले आमदार बागलांना?
हं?
बागलांना आमदार कोण होई?
मला नाही सांगता येणार भाऊ.
मतदान करण्याचे ना, तुतारीले का कमळले?
कमळले.
दशवेल.
काय वाटतं कोण बनेल आमदार यावेळेस?
दिलीप मंगळूस.
कामं केले त्यांनी?
हां.
काय अपेक्षा आहे त्यांना ते जर आमदार म्हणून निवडून आले तर?
कामं करायला पाहिलं आम्हाला, दुसरं काही नाही.
तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचे काही पैसे वगैरे येतात का?
आमचं झालं नाही ते कागदपत्र पत्र क्लिअर होता.
तरी तुमची पसंती कोणाला?
यालाच आहे बा.
नाव सांगा त्यांचं, कोणाला आहे पसंती?
दिलीप मंगळू.
काय वाटतं दादा, कोण बनेल आमदार?
आता मोदी आपला हेच बनणार ना, दिलीप मंगळू.
कामं केलेत गावात त्यांनी?
हा, कामं केले आहेत ना.
काय काम केले?
भरपूर कामं केले आहेत, सांगायला काय वेळ नाही आता.
एक काम सांगा, एक काम सांगा त्यांनी असं केलेलं.
हं? आता टाकी बांधवलं त्यांनी, हे बघ खूप काम केले ना.
अच्छा, यापूर्वी मा मागे पण आमदार होऊन गेले, त्यांनी काही कामं केले होते का?
तेव्हा कमी कामं केले, पण आता काम मस्त केलेत.
कोणाच्या कामावर समाधानी आहात तुम्ही, तुतारी की कमळ?
नाही, कमल.
या ठिकाणी किराणा दुकान आहेत, या ठिकाणी दादा संचालक आहेत, आपण त्यांचं क कौल जाणून घेऊ. काय वाटतं, काय वातावरण,
काही नाही, भाजपचंच आहे.
काय कारण,
कामं भरपूर केलेले नाही, विकास काम.
काय कामं केलेत आपल्या परिसरात, गावात?
रस्त्याचे केले, गटारीचे कामं केलेले.
असल्या कामांवर तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
काय वाटतं, ते जर कोणी पण आमदार निवडून आलं तर त्यांच्याकडून काय अपेक्षा?
काही पुढचे कामं भरपूर होतील बुवा जर भाजपचे आले ते.
मागे पण काही आमदार होऊन गेलेले असतील यापूर्वी, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काही कामं केली?
त्यांनी काही एवढे कामं नाही केले.
मग तुम्हाला काय वाटतं की कुठल्या आमदाराने आजपर्यंत एवढे तुम्ही आमदार बघितले असणार, बागलाणचे झालेले माजी आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, यांच्यामध्ये सर्वात चांगलं कामं कुठल्या आमदाराने केले तुमच्या परिसरात?
यांनीच केले, दिलीप मंगळू.
तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
दादा, कोण यावेळेस बाजी मारणार, कमळ का तुतारी?
कमाल.
काय कारण?
ते चांगलं कामं करतात.
कामं केले तुमच्या गावात?
हा, आमच्या हो हो.
समाधानी आहात तुम्ही त्यांच्या कामांवर? गाव
दसवेल.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसावा?
मला तर असं वाटतं की बागलाणचा आमदार म्हणून दिलीप मंगळू बोरसे यांनीच हे करावं आणि त्यांना मंत्रिपद देण्यात यावं यावेळेस तरी.
त्यांनी तुमच्या गावात काही विकासाची कामं केलीत?
भरपूर कामं केलेले आहेत, आता सांगण्यासारखं म्हणजे भरपूरच कामं केली त्यांनी.
यापूर्वी पण आमदार होऊन गेले असतील तर त्यांनी काही कामं केली असतील ना त्यांच्या कारकिर्दीत?
प्रत्येकाने केलेले आहेत, पण सगळ्यात जास्त या पाच वर्षाच्या पिरियडमध्ये भरपूर कामं केली त्यांनी.
मग तुमची पसंती तुतारीला की कमळला?
माझी पसंती पूर्ण कमळला आहे.
दादा, कोण बनेल यावेळेस आमदार,
ते काय सांग
चव्हाण चव्हाण की बोरसे?
ते नाही सांगता येणार.
मतदान आहे का तुमचं?
हा.
करतात मतदान तुम्ही?
हा.
कोणाला तरी एकाला मतदान करावं लागेल ना?
हा.
गावात विकास होतोय का?
होते ना.
कोण करतोय?
आमदार करते ना.
मग तुमचं मतदान कोणाला?
आमदारलाच देऊ ना.
त्यांचं नाव माहिती आहे का?
नाही.
त्यांची निशाणी?
कमळ.
दादा, तुम्ही वरिष्ठ आहात, ह्या वेळेस वरिष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी असेल, कोण निवडून येईल, काय शक्यता?
शक्यता काय आता माहिती आहे ना आपल्याला.
काय माहिती?
तुतारी.
तुतारी. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काही कामं आपल्या गावात परिसरात केली होती?
केलेले आहेत.
विद्यमान आमदारांनी काही कामं केली होती आपल्या गावात? मग दोघींपैकी सर्वात जास्त काम करणारा कोणता?
दिलीपच आहे बोरसे.
मग तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
अंदाज असा वाटतो, बाकी काही नाही.
या ठिकाणी काही शेतमजूर आहेत, त्यांचा आता जेवणाचा वेळ आहे, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, कोण बनेल यावेळेस बागलाणचा आमदार?
उमाजी मंगळू. हा, दिलीप मंगळू.
काय कारण? विकास केले तुम्ही त्यांच्या तुमच्या गावात विकास कामं झाली?
हो, झाले ना.
काय कामं केली त्यांनी?
रस्त्याचं काम, संडास बाथरूम, हे परत कसं ना अजून टोटल काम झाले.
त्यांच्या कामांवर तुम्ही समाधानी आहात?
हो.
वाटतं का ते परत आमदार म्हणून निवडून आले तर ते विकास करतील?
मग करतील ना, का पण नाही करणार?
करतील. या ठिकाणी आणखीन एक तरुण आहे, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं,
ते येतील शंभर एकशे टक्का.
कोण येतील? पण
दिलीप मंगळू साहेब.
केलेत कामं?
मग क- काम केले आमच्या गावामध्ये भरपूर काम केलेले ना.
तुमच्या गावात आता मागे पण काही आमदार आपले होऊन गेलेले आहेत, माझे आमदार होऊन गेलेले आहेत, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झालेत का?
काही कामं झाले नाही, ते आले पण नाही.
आले पण नाही.
असं असं.
मग तुमची पसंती कोणाला?
दिलीप मंगळू साहेब.
या ठिकाणी काही अजून तरुण आहेत, त्यांचं आपण कौल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमचं मतदान यादीत नाव आहे का? नाही. मग काय संदेश देणार तुम्ही? मतदान ज्यांचं आहे त्यांच्यासाठी काय संदेश देणार?
मतदान करा, कोणाला बी करा.
काय मित्रा, तू काय संदेश देणार?
मतदान करा, कोणा पण करा, सगळ्यांना नक्की करा.
आपण तू काय संदेश देशील मित्रा?
मतदान करा, पण कोणाला पण करा, पण नक्कीच करा, आपला अधिकार आहे.
जाणून घेतलेला आहे दसवेल गावातील मतदार राजांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, कोणत्या उमेदवाराला त्यांची पसंती आहे. असेच कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.